प्रेक्षक मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी इंद्राला म्हणत असते की तुम्ही मला इथे आणलंच कशाला, तुम्हाला मी नको होते ना घरात, मग आणायचं कशाला मला. तर इंद्र म्हणतो की तुला माहीत नाही आहे मी तुला ह्या घरात कशासाठी आणलं आहे, फक्त एका सही आणि एका याच्यासाठी आणलं आहे, नाही तर तुझी लायकी पण नाही आहे ह्या घरात यायची. आणि इंग्रजीत राणीला काहीतरी त्याच्यावर सही करायला सांगतो आणि राणी तिथं सही करत असते. तर आता इकडं राणी जी बूत असते ती घेऊन येते आणि मग लगेच आता जी ती अश्विनी असते ती म्हणते की राणी काय आहे याच्यात. तर राणी म्हणते की अगं माझ्या माहेरच्या माणसाने दिलेले बूत म्हणजे काही गोड स्वयंपाक असतो, जे मुलीला आवडेल ना ते सगळं काही त्या पाटीत बांधलेलं असतं असं सांगते. तर लगेच अश्विनी म्हणते वाव किती भारी आहे ना. तर लगेच ती म्हणते की हे बघ असे गोड पदार्थ असतात, लग्न झालं की मी मग सगळ्या प्रत्येक मुलींना हे देत असतात, सगळं ओटीचं सामान वगैरे ओटी भरून देतात. तर आता लगेच अश्विनी म्हणत असते की हे बघ ना आई काय आणलं आहे वहिनीनी राणीनी, बघ ना किती भारी भारी आहेत. तर लगेच ती म्हणते की राणी मालती म्हणते की जा तुला अश्विनी तिकडे बोलवलं आहे चिकू, हे थांबू नकोस आणि जा लवकर, तुला आबांनी बोलवलं आहे. तर लगेच चिकू तिथून जाते आणि लगेच मालतीला जवळ येते. मालती राणी लगेच लपवत असते ती पाटी. तर आता लगेच मालती म्हणते की काय लपवते दाखव ना, माहेरून एवढा अभिमान आहे तुला माहेरचा, तर दाखव काय मला आणलंय ते. तर लगेच आता जी राणी आहे ती मालतीला ते सगळा स्वयंपाक दाखवते. तर आता मालती बघते आणि म्हणते की काय काय दिलं तुझ्या आईना. ती बघते कोणत्या पाटीमध्ये तर त्याच्यात असतं. ती म्हणते बापरे लाडू, बापरे करंजी, एवढं सगळं दिलंय का, चकली पण दिली का तुझ्या आईना, असं म्हणत असते. तर आता ती म्हणते की बरंच काय काय दिलंय तुझ्या आईना. तर आता लगेच ती म्हणते की एक चकली दिली आहे, एक लाडू, तुझ्या आईने बघ काय काय दिलंय तुझ्यासाठी. आणि ती लगेच म्हणते त्या डस्टबिनजवळ येते आणि ती डस्टबिन उघडून त्या डस्टबिनमध्ये ती लगेच टाकायला लागते. तर राणी ओढते. राणी म्हणते नाही माझ्या आईने दिलंय ते, तुम्हाला काय माहिती किती प्रेमाने बनवलंय ते माझ्या आईने माझ्यासाठी. तर लगेच मालती म्हणते एवढंच प्रेमाने बनवलंय ना, थांब मग दाखवते तुला. ती लगेच डस्टबिनमध्ये टाकते आणि म्हणते की खा, किती प्रेमाने बनवलंय, तुला आज कळल तुझी लायकी काय आहे, या स्वयंपाकाची खरी लायकी ह्या डस्टबिनमध्ये आहे, आमच्या घरात ती कुणी खाऊ शकत नाही, कोणाची लायकी नाही आहे असं एवढं खालचं हे खायचं, आम्ही कुणी खाऊ शकत नाही. आणि सगळं काही ती डस्टबिनमध्ये ओतून देते. तर राणीला खूप वाईट वाटतं. राणी म्हणते की हे काय करताय ती तुम्ही, मला किती वाईट वाटतंय माहिती का, माझ्या आईने माझ्यासाठी किती प्रेमाने बनवलं, तुमच्या पाया पडते, अहो नका ना टाकू त्याच्यामध्ये. तर असं म्हणून आता राणीला ती लगेच मालती ओरडते आणि तिथून काढून देते. तर आता इकडं जो इंग्रजी आहे तो रूममध्ये बसलेला असतो. तो म्हणतो की ह्या पुरीमुळं माझे 4 तास वाया गेले. आणि तो राणीला म्हणतो, राणी झोपायला लागते तर राणीला उठवतो आणि म्हणतो की तू कशी झोपून देईल मी तुला, तू माझे 4 तास खाल्ले ना, 4 तास वाया घातलेत, त्यामुळं तू आता 4 तास जागायचं, हे बघ आता तू झोपायचं नाही, आता तू जागीच राहायचं. आणि लगेच राणी म्हणते की ठीक आहे. राणी पुस्तक घेते आणि तिथं बाहेर गॅलरीत येऊन बसते आणि तिथं ती पुस्तक वाचत असते. ती लगेच मोठ्या मोठ्याने पुस्तक वाचायला लागते आणि इंग्रजीत बाहेर येतो आणि म्हणतो की हळू वाच ना. तर राणी म्हणते की हे बघा बायकोला त्रास देणं कायद्याने गुन्हा आहे, त्यामुळे तुम्ही मला त्रास नाही देऊ शकत, तर इंग्रजीत म्हणतो की या तुम्हाला काही कळतं का, काही काय बोलताय? तर राणी म्हणते मी नाही बोलत, ते त्याच्यात लिहिलेलं आहे. तर तो इंग्रजीत म्हणतो याचं सगळं लिहिलं असेल मग काय त्याचं काय, कोणाला कशी शिक्षा झाली पाहिजे. तर आता लगेच राणी म्हणते बरं झालं, तुम्हाला एवढं सगळं कसं माहिती? तर आता इंग्रजीत म्हणतो की काय माहिती म्हणजे, अहो ते पुस्तक लॉचं आहे, मग त्याच्यामध्ये तेच असेल का दुसरं काही असेल, असं राणीला तो म्हणतो. तर राणी म्हणते की बरं झालं एवढं तरी तुम्हाला माहिती आहे. तर आता लगेच राणी म्हणते की झोपा तुम्ही, जा घरामध्ये. तर आता इंग्रजीत म्हणतो की मोठ्याने वाचू नकोस. तर इंग्रजीत जायला लागतो. तर राणी म्हणते की का जाताय आतमध्ये, इथं बसा ना, तुम्हाला कळलं नाही तुम्ही झोप लावू नाही तर मला झोप लागून जाईल. तर इंग्रजीत लगेच खुर्ची घेतो आणि ती राणीसमोर बसतो आणि राणी आणखीन मोठ्या मोठ्याने वाचते. ती म्हणते की बायकोला त्रास देणं म्हणजे मानसिक त्रास देणं सारखं आहे, असं ती बोलत असते. बघूया पुढच्या भागात नक्की काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.